कोल्हापुरातील शिवाजी विद्यापीठात आज नशामुक्ती या विषयावर विशेष व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांनी नशामुक्त युवक हीच देशाची खरी ताकद असल्याचं प्रतिपादन केलं. शिवाजी विद्यापीठात झालेलं हे व्याख्यान विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शक ठरलं असून व्यसनमुक्त समाज निर्मितीसाठी तरुणाईनं पुढे यावं असा संदेश या कार्यक्रमातून देण्यात आलाय. शिवाजी विद्यापीठाच्या School of Engineering and Technology, N S S, Institutions Innovation Council आणि राजारामपुरी पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमानं या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे जिल्हा पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांनी तरुणांशी संवाद साधत व्यसनांचे दुष्परिणाम अधोरेखित केले. व्यसनांमुळे केवळ व्यक्ती नव्हे तर कुटुंब आणि समाजाच्याही प्रगतीला अडथळा येतो असं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. गुन्हेगारी आणि अपघातांची अनेक उदाहरणं व्यसनाशी जोडलेली आहेत हे त्यांनी स्पष्ट केलं. बी फॉर बर्थ आणि डी फॉर डेथ या दोन्ही टप्प्यांमध्ये सी फॉर चॉईस महत्त्वाचं आहे. योग्य निर्णय घेऊन व्यसनापासून दूर राहिल्यास जीवन अधिक सुंदर बनू शकतं असा संदेश गुप्ता यांनी तरुणांना दिलाय. न्यूरोसर्जन डॉक्टर संतोष प्रभू यांनी व्यसनांमुळे आरोग्यावर होणारे गंभीर दुष्परिणाम सांगितले. यकृत, हृदय, मेंदूवर होणारे घातक परिणाम, स्मरणशक्ती कमी होणं, नैराश्य आणि आत्महत्येचं प्रमाण वाढणं ही व्यसनाची भयंकर बाजू असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. अतिरिक्त पोलीस अधीक्षक डॉक्टर धीरजकुमार बच्चू यांनी फिअर ऑफ मिसिंग आउट या चुकीच्या समजुतीमुळे अनेक तरुण व्यसनाच्या आहारी जात असल्याचं सांगितलं. शिवाजी विद्यापीठ व्यवस्थापन परिषद सदस्य सिद्धार्थ शिंदे यांनी स्वयंपरीक्षण आणि आत्मनियंत्रण गरजेचं असल्याचं मत व्यक्त केलं. अध्यक्षीय भाषणात कुलसचिव डॉक्टर व्ही एन शिंदे यांनी चांगल्या सवयी आणि छंद जोपासणं हे व्यसनमुक्तीचं प्रभावी साधन असल्याचं सांगितलं.